बोलठाण उपबाजार समितीच्या इमारतीवर प्रहार कार्यकर्त्यांचे शोले स्टाईल आंदोलन. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे सुरू असलेल्या व 2 वर्षापूर्वी झालेल्या कामांची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी या मागणीसाठी प्रहार शेतकरी संघटनेतर्फे दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून बोलठाण येथील उपवास समितीच्या इमारतीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आले. बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार येथे निर्माणाधीन असलेल्या धान्यशेडचा लोखंडी कैचांचा सांगाडा कोसळल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व संतापाची भावना होती. याच पार्श्वभूमीवर प्रहार शेतकरी संघटनेचे रवी भागवत, गणेश चव्हाण, चंद्रकांत झोडगे, राहुल पवार, जय भागवत, वैभव शिंदे, रमेश जाधव, प्रकाश चव्हाण या कार्यकर्त्यांनी दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून येथील उपवास समितीच्या आवारात असलेल्या इमारतीवर चढून शोले स्टाईलने आंदोलनास सुरुवात केली. उपबाजार बोलठाण येथे सन 2021-2022 मध्ये तार कंपाऊंड तसेच कार्यालयाचे काम करण्यात आले होते. मात्र सदर काम अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याने प्रहार कार्यकर्त्यांनी एअर ऑफिस यांना दिलेल्या निवेदनात म्हटले असून सदर कार्यालयाच्या इमारतीवरील स्लॅब मोठ्या प्रमाणात गळतो, तसेच सध्या सुरू असलेल्या शेडच्या धान्य शेडचे काम पूर्ण होण्याआधीच शेडचा लोखंडी त्यांचा सांगाडा कोसळल्याने कामाची चौकशी होऊन दोषींवर कार्यवाही करावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेने आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. याबाबत नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांच्याशी संपर्क साधला असता सन 2021-22 मध्ये झालेल्या कामातील साधारणतः 30 लक्ष ठेकेदाराला अदा करण्याचे बाकी असून येणाऱ्या मीटिंगमध्ये याबाबत निर्णय योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच आता सुरू असलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून शेडकावाबाबत अहवाल मागविण्यात आला असून यात जी व्यक्ती दोषी आढळेल त्यास योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले व आता सुरू असलेले कामाचे कोणाचे बिल आता केलेले नाही. सायंकाळी उशिरापर्यंत प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नव्हती. आज दिनांक 10 जुलै 2024 रोजी बुधवारी देखील आंदोलन सुरू होते. दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारी व्हॉट्सअपद्वारे पत्र पाठवून आंदोलन मागे घेण्यास सांगितले असता संबंधित अधिकारी प्रत्यक्ष जागेवर न आल्यामुळे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला आहे. कारागिरांच्या तांत्रिक चुकीमुळे शेडसाठी उभा करण्यात आलेला कोसळलेला, त्यामुळे शेड पडले असे नाही, यातून काम निकृष्ट असल्याच्या बोलले जाते. तसेच 2021-22 या वर्षी उपवासाच्या आवारात झालेले कामाचे अंतिम फेयर ठेकेदाराला गेलेली नाही. याबाबत येणाऱ्या बैठकीत योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन उर्फ बंडू पंडित यांनी पत्रकार मुक्ता बागुल यांच्याशी बोलताना सांगितले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.